श्री संत सखाराम महाराज संस्थान, सखारामपूर, इलोरा, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. खासदार प्रतापरावजी जाधव त्यांनी आमचं पहिलं काम जर कोणतं केलं असेल, आमच्या संस्थानाला तीर्थक्षेत्र ब वर्ग दर्जा देण्याचं काम केलं. त्यानंतर त्या ब वर्ग दर्जामधून दोन करोड रुपये मंजूर झाले. त्या दोन करोडपैकी सव्वा करोडची कामं झाली. त्यात दोन भक्तनिवास, एक स्वच्छतागृह, एक पार्किंगगृह याप्रमाणे कामं झाली. ते आम्हाला वैयक्तिक मदतही जिथं जे काही मदत लागेल ते करतात. खासदार साहेबांनी संस्थांचा घाट त्याची दुरुस्ती आवश्यक होती, त्या दुरुस्तीसाठी पन्नास करोड रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि ते काम सध्या चालू आहे आणि त्याबद्दल आम्ही धन्यवाद देतो.